नाशिक शहरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून गोवंश जनावरांची कत्तल आणि वाहतुकीच्या घटना समोर येत आहेत अशीच एक संतापजनक घटना काही दिवसांपूर्वी नाशिकच्या त्रिगुणिया परिसरात घडली होती या घटनेला काही दिवस उलटत नाही तोच पुन्हा एकदा हिरावाडी परिसरात मोठ्या प्रमाणात गोमांस आढळून आल्यानं ना खळबळ उडाली आहे राम मी राहुल बोराडे श्री राजलक्ष्मी गोशाळा व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नाशिक जिल्हा महामंत्री काल नाशिकमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला गिरवाडीमध्ये तीन गोवंशींची हत्या करून त्यांचे अवशेष रस्त्यावर फेकण्यात आले याआधी पण तिघराया रोडला चार दिवसापूर्वी असंच एक प्रकरण घडलं होतं गोहत्या नाशिकमध्ये सातत्याने ज्या नाशिक पुण्यभूमीला आपण नाशिक भूमीला आपण पुण्यनगरी म्हणून ओळखतो त्या नाशिक नगरीचा इतिहास जर बघितला तर पूर्वी गौतम ऋषींच्या माती गोवात त्याचं पाप लागलं होतं गौतम ऋषींनी त्र्यंबकेश्वर येथे जाऊन कठोर तप, तप करून भगवान भोलेनाथांना प्रसन्न करून गंगा याचा तिथून गंगामायाचा तिथून उगम झालं आणि त्यानंतर गंगा मायात उगम झाल्यानंतर प्रभू श्री रामचंद्र जेव्हा चौदा वर्षाचं काही सैन्यास काढला त्याच्यामधले काही वर्ष प्रभू श्री रामचंद्र नाशिकमध्ये त्याच गोदावरीच्या काठी काही वर्षांचा त्यांनी सैन्यास काढला तर सांगायचं तात्पर्य असे आहे की जे नाशिक पुण्यभूमी आपण म्हणून नाशिकला ओळखतो तिचा इतिहास सुद्धा कुठेतरी गाईपासूनच गाई सुरुवात होते आणि अशा पुण्यभूमीमध्ये सातत्याने गोहत्याच प्रकरण वाढत आहे तर आज खऱ्या अर्थाने सगळ्या नागरिकांना मी असं आवाहन करतो की गो गोहत्याबद्दल आपण थोडं सक्रिय राहायला पाहिजे लागतात हिरावारी परिसरात गोमांस आढळून आल्याची माहिती मिळतात स्थानिक नागरिक सामाजिक कार्यकर्ते आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली यावेळी पोलिसांकडून हे गोमांस ताब्यात घेण्यात आलं असून पुढील कारवाई पोलिसांकडून केली जाते मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात मोकळ्या जागेवर गोमांस आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे तर वाढत्या गोहत्येला पाठबळ नेमकं देतही नाही कोण असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे